<clears throat> तुम्हाला स्वतःला बिझनेस सुरू करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक केलं, खरं आहे की नाही? या चॅनलला सबस्क्राईब केलं. 4.5 लाखपेक्षा जास्त लोकांनी चावडीचा हा मराठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवला. तुम्ही एखादा बिझनेस सुरू करण्याच्या विचारात असाल आणि म्हणून तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, राईट? पण तुम्हाला मला प्रत्यक्ष भेटायची संधी आहे. येत्या 26 जानेवारीला आपला उद्योगमंथन कार्यक्रम आपल्या अहिल्यानगर येथे पुन्हा एकदा होतो, राईट? मॅक्झिमम 70 लोकांची सिटिंग कॅपॅसिटी असते. उद्योगमंथन कशासाठी असतो? तर तुम्हाला कोणता बिझनेस सुरू करायचा आहे, कसा सुरू करायचा आहे, कुठे सुरू करायला पाहिजे, साधारण काय इन्व्हेस्टमेंट लागतात, एखादी गावाकडे बिझनेस आयडिया असेल तर ती कशी एक्झिक्यूट केली पाहिजे. मग तुमचे चॉईसेस असतात की मसाला करायला पाहिजे की अजून वेगळं काही करायला पाहिजे. ह्या ज्या काही सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना, ही सगळी उत्तरं मिळतात आपल्या उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये, राईट? एक दिवसीय प्रोग्राम असतो, सकाळी 9 ते संध्याकाळी 6पर्यंत हा कार्यक्रम चालतो. कार्यक्रमाची फी ह्या त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवण सगळं त्या फीमध्ये इन्क्लूड असतं. 2450 रुपये आपल्या प्रोग्रामची फी आहे, राईट? सो ज्यांनी यापूर्वी उद्योगमंथन अटेंड नाही केलेला त्या सगळ्यांसाठी येत्या ती 26 जानेवारीला अपॉर्च्युनिटी आहे. मोजून 70 ॲडमिशन्स असतात. 70पेक्षा जास्त लोक आपण तिथे बसू शकत नाही, कारण हॉलची कॅपॅसिटी 70 लोकांची आहे. त्यामुळे अहिल्यानगरला प्रोग्राम आहे. जर तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करण्याच्या प्लॅनमध्ये असाल पण कन्फ्युजन आहे, क्लॅरिटी नाही आहे, काय करावं हे सुचत नाही आहे, करायचं आहे पण कुठून सुरुवात करावी हे समजत नाही आहे, फायनान्स कसा उपलब्ध करावा, मार्केटिंगचा एक्सपिरियन्स नसतो तसं भीती वाटते, आम्ही नोकरदार आहोत, नोकरदार माणसाला बिझनेस करता येईल का, ह्या सगळ्या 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 प्रश्नांची उत्तरं मिळतात उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये, right? So if you are interested to start your own business, तर हा कार्यक्रम खास तुमच्यासाठी आहे. डेडिकेटेड इन मराठी, मराठीमध्ये संपूर्ण कार्यक्रम असतो. एकमेव कार्यक्रम आहे की ज्यामध्ये तुम्हाला 50पेक्षा जास्त वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज पण आम्ही सांगतो, ज्या सध्या करंट ट्रेंडिंग आहेत. 2025मध्ये जे व्यवसाय महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात सुरू होऊ शकतात, म्हणजे अगदी काय म्हणता येईल की धाराशिवचं पण, धाराशिवमध्ये काय होऊ शकतं हेही आम्ही सांगतो, कोल्हापूरला काय होऊ शकतं, साताऱ्यात काय होऊ शकतं, सांगलीत काय होऊ शकतं, विदर्भ मराठवाड्यामध्ये काय होऊ शकतं, वाशिममध्ये काय होऊ शकतं, चंद्रपूरला काय होऊ शकतं, धुळ्यामध्ये काय केलं पाहिजे, तुमच्या प्रोफाईलला बिझनेस कोणता असेल, तुम्ही जो बिझनेस एखादा जर निवडला असेल तर तो योग्य आहे की अयोग्य आहे, त्याची परिस्थिती मार्केटला काय आहे, हा सगळा करंट अनालिसिस रिपोर्ट आपण उद्योगमंथनमध्ये कव्हर करतो. सो महत्त्वाचं असतं की तुम्ही जर एखादा बिझनेसच्या डोक्यात असेल तुमच्या, तर ती जी चॉईस आहे ती योग्य की अयोग्य याचा अनालिसिस आपण उद्योगमंथनमध्ये करतो, राईट? सोबत मग फ्रँचायझी घेतले पाहिजे का, मॅन्युफॅक्चरिंग मग कसं केलं पाहिजे, सुरुवात कुठून केली पाहिजे, छोट्याने सुरुवात करायची हे तर कळतं, पण नेमकं कसं वर्कआउट केलं पाहिजे, यासारख्या नंबर ऑफ प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे उद्योगमंथन कार्यक्रमामध्ये मिळतात. या कार्यक्रमाची फी 2450 रुपये असते, एक दिवसीय कार्यक्रमाची फी.
चहा, नाश्ता, जेवण सगळं त्यामध्ये इन्क्लूड असतं. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला स्वतःचा काही बिझनेस करायचा आहे, कन्सेप्ट क्लिअरेशन करून घ्यायचं, उद्योग मंथन कार्यक्रम बेस्ट आहे. ॲडमिशन घेण्यासाठी काय करा, आपला 7272971971 हा जो नंबर आहे याला UM असं व्हॉट्सअप करा. आता आमचा बॉट तुम्हाला चॅटबॉट सिस्टीम आहे, तिथे डायरेक्टली तुम्हाला सगळी माहिती येईल. काही टाकू नका, हाय टाकू नका, काही टाकू नका, फक्त पहिले मोबाईलला सेव्ह करा 7272971971, फक्त UM असा मेसेज टाका. सो चॅटबॉट ॲक्टिव्ह होईल, तो तुम्हाला पुढची माहिती विचारेल, नाव सांगेल, डिटेल सांगेल, पेमेंट करून घेईल, प्रोसेस होईल. लक्षात आलं मी काय म्हणतो ते? सो सोपी प्रक्रिया, अवघड नाही आहे. ठीक आहे. नाहीच जमलं तर मग फोन करा, मग नंतर आमचे एक्झिक्युटिव्ह तुम्हाला उद्या सकाळी वगैरे फोन करतील आणि मग तुमची पेमेंट प्रोसेस करून घेतील. सो नगरला आहे, अहिल्यानगर, पहिले जुनं अहमदनगर, आता अहिल्यानगर. काही लोक तेही विचारतात की अहिल्यानगर कुठं आलं, बऱ्याच लोकांना अजून माहीत नाही, नाव बदलले आता, अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर झालं आहे. नंबर 1, सिटीमध्ये प्रोग्राम असतो, डेट फिक्स आहे 26 जानेवारी, सकाळी 9 ते संध्याकाळी 6. आपलं जिथेच आवडीचं ऑफिस आहे तिथेच आपल्या ऑफिसलाच हा प्रोग्राम असतो. त्या दिवशीचा सकाळचा नाश्ता, चहा आपल्यासोबत होतो, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा आणि संध्याकाळी हा कार्यक्रम संपतो. राईट? कन्सेप्ट जर क्लिअर असेल किंवा कन्सेप्ट क्लिअर नसेल, दोन्ही कंडिशनमध्ये बिझनेससाठी हा कार्यक्रम बेस्ट आहे. सो लाईनअप करा, प्लॅनिंग करा, भेटूयात उद्योग मंथन कार्यक्रमाला. धन्यवाद.